नमस्कार मंडळी, तर बऱ्याचदा आपण सकाळच्या जेवणासाठी किंवा संध्याकाळच्या जेवणासाठी पिठलं बनवतो आणि पिठलं म्हटलं की सगळ्यांचेच नाकं मुरडले जातात. बऱ्याच व्यक्तींना पिठलं आवडत नाही, तर आपण बनवताना सगळ्यांचाच स्वयंपाक बनवतो, पण न आवडल्यामुळे थोडंफार पिठलं हे शिल्लक राहतंच. तर या शिल्लक राहिलेल्या पिठल्यापासून आपण आता काय करायचं? दोन्ही टाईम खायला तर नको वाटतं, हा मोठा प्रश्न प्रत्येक गृहिणीला पडतो. तर त्यांच्यासाठीच आजचा हा व्हिडिओ. इथे मी शिल्लक राहिलेलं पिठलं घेतलं आहे, त्यात गव्हाचं पीठ टाकून घेतलं आहे, थोडंसं तांदळाचं पीठ टाकलं आहे आणि भरपूर असा बारीक कापून घेतलेला कांदा टाकला आहे आणि कोथिंबीरही स्वच्छ धुवून तीही बारीक कापून टाकून घ्यायची आहे. यामध्ये आपल्याला हिरवी मिरची, लाल तिखट आणि मीठ टाकायची अजिबात गरज नाही, पण थोडंसं गव्हाचं पीठ असल्यामुळे मी इथे थोडं मीठ टाकून घेतलं आहे आणि थोड्या ओवा हातावर क्रश करून टाकून घ्यायच्या आहेत. अगदी झटपट आणि कमी साहित्यात आपण हा पदार्थ बनवू शकतो. तर ओवा टाकून घेतले आहेत आणि त्यानंतर आता पाण्याचा वापर न करताच आपल्याला हे पीठ अगदी छान असं भिजवून घ्यायचं आहे. पिठल्याच्या ओलसरपणामध्ये गव्हाचं तांदळाचं पीठ अगदी छान असं भिजलं जातं. यामध्ये बेसन पीठ टाकायची अजिबात गरज नाही, कारण आपण पिठलंच बेसन पिठापासून बनवलेलं असतं. तर इथे तुम्ही बघू शकता पिठाचा अगदी छान असा गोळा तयार झाला आहे. पाण्याचा अजिबात मी वापर केलेला नाही. त्यानंतर आता पोळपाट घेतलाय, पोळपाटवर एक कॉटनचा कपडा टाकून घेतलाय, थोडंसं पाणी शिंपडून घेतलंय, एका साईडला तवाही तापायला ठेवलाय आणि आता ओल्या कपड्यावर तयार पिठाचं मिश्रण एक छोटासा गोळा घेऊन हातानेच थापून घ्यायचं आहे अगदी व्यवस्थित. हाताला थोडंसं पाणी लावत जायचं आहे आणि अगदी पातळसर असं हे थालीपीठ थापायचं आहे. तर इथे आता तुम्ही बघू शकता अगदी छान पातळसर असं हे थालीपीठ मी अगदी एकसारखं असं थापून घेतलंय आणि त्यानंतर आता 3 ते 4 होल करून घ्यायचे आहेत. यामुळे थालीपीठ अगदी छान असं भाजलं जातं. तर तवा अगदी व्यवस्थित असं तापलेला आहे. तापलेल्या तव्यावर थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आधी आणि त्यानंतर आता आपण ज्या कपड्यावर थालीपीठ थापलं कपड्यासकट ते थालीपीठ तव्यावर टाकून कपडा काढून घ्यायचा आहे वरून आणि आपण बनवलेल्या होलमध्ये थोडं थोडं तेल टाकून द्यायचं आहे. यामुळे हे थालीपीठ अगदी छान खमंग कुरकुरीत असं भाजलं जातं. साईडने थोडं तेल टाकून घेतलं आहे. अगदी 1 मिनिटभर झाकण ठेवायचं आहे. 1 मिनिटानंतर झाकण काढून घेतलं आहे. तुम्ही बघू शकतात वरची साईड अगदी छान अशी कोरडी झाली आहे आणि त्यानंतर आता उलटणीने थालीपीठची साईड चेंज करून द्यायची आहे. साईडने थोडं तेल टाकून घ्यायचं आहे. दोन्ही साईड अगदी मस्त अशा भाजून घ्यायच्या आहेत. तुम्ही हे थालीपीठ एकदा खाऊन बघा आणि ज्यांना पिठलं आवडत नाही त्यांनाही देऊन बघा, बघा त्यांनाही ओळखलं जाणार नाही, इतकं टेस्टी हे थालीपीठ लागतं. चला तर मग रेसिपी आवडल्यास लाईक करायला विसरू नका.